Preview.
जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षक कमी संख्या असल्यामुळे शासनाने सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांना पुन्हा रुजू करण्याकरिता भंडारा जिल्हा परिषद मुख्य कार्यपालन अधिकारी यांच्याकडे आज मुलाखत सुरू असताना काही सामाजिक कार्यकर्त्यांनी याची दखल घेत यावर तीव्र नाराजी व्यक्त केली. डी एड बी एड तथा पदवीधर नव्या युवकांना या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अचल मेश्राम, सूर्यकांत हुमने यांनी केली आहे.
सा- ए, ए, शासनाचा ऐका, शासनाचा धोरण हा चुकीचा आहे. शासन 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 एकीकडे डीएड बीएड वाले लोक खाली आहेत, ऐका, आणि ऐका, संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढी एवढी बेरोजगारी असताना आज आज तुमचा काही दोष नाही आहे, रिटायर वाल्याचा काही दोष नाही आहे. तो एवढी बेरोजगारी असताना शासनाने शासनाने जो आदेश काढला तो त्वरित मागे घ्यावा आणि जेवढा या रिटायर शिक्षकांना रिटायर शिक्षकांना शासन पगार देणार आहे तेवढाच त्या बेरोजगारांना D Ed B Ed M Ed B P Ed झालेले ज्यांची वय जात आहे, मनोरुग्ण होत आहेत, नोकऱ्या नाही आहेत, पदव्या घेऊन घरी पडलेले आहेत आणि सरकार त्या बेरोजगारांना न घेता ऐका न घेता रिटायर रिटायर लोकांना घेत आहे. आमचा रिटायर ऐका, आमचा रिटायर लोकांना आमचा आमचा रिटायर लोक आमचा रिटायर लोकांना विरोध नाही, ऐका, पण तुम्ही ऐका, आम्ही सरकारच्या विरोधात सरकारच्या विरोधात सरकारच्या विरोधात हे भूमिका घेऊन आम्ही आणि भूमिका घेऊ, एक बेरोजगाराचा मोर्चा काढू म्हणून शासन शासनाने हा रिटायर लोकांना जो घेत आहे तो जी आर रद्द करावा अशी आमची बेरोजगार लोकांची मागणी आहे.
तुम्ही सांगता कोणाला? तिथं सांगा, इथं सांगा, इथं सांगा.
संविधान बचाव संघर्ष समिती, कास्ट्राईब कर्मचारी संघटना आणि हे आज आम्ही आजपासून या सरकारला एक निवेदन दिला की तुम्ही बेरोजगाराच्या डीएड बीएड ज्यांची वय झालेली आहे, जे घरी बसलेले आहेत, नोकऱ्याची वाट पाहत आहेत, पोर्टल सुरू होऊन जाऊन पोर्टलच्या माध्यमातून घेत नाही आणि रिटायर लोकांना ते बोलवत आहेत. रिटायर लोकांना आम्ही काही म्हणत नाही. शासनाने जी आर का शासनाने आदेश काढला म्हणून रिटायर लोक आले.
आम्ही पण आमची हे आमचा मागणी आहे की बेरोजगारांना या जागेवर तेवढ्याच पगारामध्ये घेण्यात यावे अशी आमची मागणी आहे. म्हणून सरकारने याचा पुन्हा विचार करून जे मनोरुग्ण झालेले बेरोजगार आहेत, ज्यांच्या पदव्या घेतल्या आहेत, ज्यांनी D Ed B Ed D Ed केल्या, त्यांचे वय संपत आहे, त्या लोकांना घेण्याची मागणी आम- आम्ही करत आहोत. म्हणून याचा विचार
परिषद पूर्व माध्यमिक शाळा टेंभणी येथून रिटायर झालो आहो मी दोन हजार एकवीस ला.
सरकार
आणि मागच्या वर्षी सुद्धा शासनाने जी आर काढलेला आहे की जे डीएड रिटायर शिक्षक झाले आहेत, त्यांनी त्यांनी सेवानिवृत्त झाले आहेत, त्यांना कामावर घेण्यात यावं पुन्हा. मागच्या वर्षी आम्ही बहिष्कार घातला होता सर्व संघटनेने की नाही, नवीन मुलांना तुम्ही चान्स द्या, त्यांना तुम्ही कामावर घ्या, पण शासनाने घेतलं नाही. तर मागच्या वर्षी पुन्हा या वर्षी शासनाने जी आर काढला आणि ह्या वर्षी सुद्धा आम्ही हे ठरवलं की मुलांचं नुकसान होऊ नये. शाळेत सात वर्ग, दोन शिक्षक काय शिकवणार त्यांना? काही काही शाळेमध्ये स्वतः शिक्षक पैसे खिशात घाल- स्वतःच्या खिशातून पैसे देऊन त्या नवीन मुलांना, गावच्या लोकांना, नवीन शिक्षक मुलांना कामावर ठेवलं. पण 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 शासनाने पण शासनाने शिक्षक भरती केला नाही. केव्हापर्यंत आम्ही वाट पाहायची शासनाची? मुलांचं नुकसान खूप होत आहे. म्हणून आम्हाला समजा शासनाने पैसे नाही दिला तरी आम्ही स्वमर्जीनं.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.